वरिष्ठ उपनिरीक्षक दळवी सर, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आज नवीन ज्यांनी पदभार स्वीकारलाय असे माझे मित्र, आपल्या सर्वांचे मित्र राजू साहेब,
हो, अरे काय
तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या इतक्या लांबून आलेले सगळे मित्र आपण. तर कार्यक्रमाचं निमित्त होतं की आपला मित्र एक वरिष्ठ पातळीवर उपनिरीक्षकपदी त्यांची बढती झालेली आहे. मी स्टेटस ठेवल्यानंतर सांगतो की मला एवढे फोन आले, अरे गाव कुठलं आहे साहेबांचं? हा म्हणलं केमच गाव आहे आपलं. काय मग परत मी ते पहिले स्टेटस कट करून दुसरं ठेवलं. काय त्याच्या खाली सविस्तर माहिती लिहिली. काय मग लोकांच्या लक्षात आलं, एक केमचं सुद्धा, केम गाव सुद्धा कमी नाही, खूप खूप मोठ्या पदावर आपले लोक पोहोचलेले आहेत. तर आम्ही वर्गात असताना मराठी शाळेत मला बसण्याची जागा आणखीन आठवते राजूची. काय धर्मराज आणि ती शेजारी बसायची काय मुलांनी गुरुजीच्या खुर्चीच्या बाजूला आणि आम्ही ह्या कडाला असायचो एका इकडे बाजूला. तर त्यावेळेस दिवस खूप साहेब आठवणीतलं होतं दिवस. काय साहेबांनी मगाच सांगितले आमची उपनिरीक्षक पदाची अठराची बॅच आहे त्यांची, काय त्या ते वरिष्ठ आहेत. काय तर राजू साहेबांनी इथून पुढे या आपल्या मित्राने अशीच उच्च पदे मिळवावीत, आम्हाला इथे येण्याचा येण्याचा योग मिळवून द्यावा, आमची तयारी आहे त्यांनी वरच्या पदापर्यंत जावं, काय त्यांना वर्षाला एक वरिष्ठ पद मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हे पद सहजासहजी मिळत नाही, कष्ट करावं लागतं. कुठल्याही क्षेत्रात जा, कष्टाशिवाय फळ नाही. काय इथं वशिलीबाजी चालत नाही, वशिलीबाजी ठराविक क्षेत्रातच असते, ह्या ठिकाणी वशिलीबाजी चालत नाही, काम करावं लागतं, कामाशिवाय फळ मिळत नाही. हे राजूसाहेबांनी दाखवून दिलंय. आणि इथून पुढच्या कार्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आपल्या केमगावच्या वतीनं त्यांना भविष्यासाठी, त्यांच्या कामासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.